महिनाभरापूर्वी बातमी आली होती, टीसीएस या भारतातल्या सर्वात मोठ्या I T कंपनीतून बारा हजार कर्मचाऱ्यांना काढून टाकण्याची. टी सी एसनं आपल्या पुण्याच्या ऑफिसमधून अडीच हजार कर्मचाऱ्यांना राजीनामा देण्यास भाग पाडलं होतं. सोबतच कंपनीनं सांगितलं, वर्षभरात बारा हजारांचा लेऑफ होणार. टी सी एस नंतर आता आणखी एका कंपनीनं मेगा लेऑफची घोषणा केली. या कंपनीनं एका फटक्यात आपल्या चौदा हजार कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकले. एवढंच नाही तर कंपनीतल्या आणखीन तीस हजार कर्मचाऱ्यांची नोकरी सध्या धोक्यात आहे. ही आहे ई कॉमर्स क्षेत्रातली जायंट कंपनी अॅमेझॉन. अॅमेझॉनमध्ये सध्या लेऑफचं वारं वाहत आहे. कंपनी दहा टक्के कर्मचारी कमी करणार असल्याचं बोललं जात आहे. याचे संकेत जून महिन्यातच देण्यात आले होते. आता प्रत्यक्ष लेऑफ होत आहेत. अॅमेझॉननं कर्मचाऱ्यांना पाठवलेलं टर्मिनेशन लेटरही सोशल मीडियावर व्हायरल झाले. त्यामुळे या लेऑफची चर्चा सध्या जगभरात होते. पण अॅमेझॉननं एवढा मोठा लेऑफ करण्यामागचं कारण काय? कर्मचाऱ्यांना कशाच्या आधारे काढलं जातं? कोणत्या कर्मचाऱ्यांची नोकरी धोक्यात आहे? हा ए आयचा परिणाम आहे की जागतिक मंदीची सुरुवात? सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. सगळ्यात आधी अॅमेझॉनमध्ये झालेल्या लेऑफबद्दल जाणून घेऊ. ई कॉमर्सच्या क्षेत्रात जगातली सर्वात मोठी कंपनी असलेल्या अॅमेझॉननं मंगळवारी अठ्ठावीस ऑक्टोबरला आपल्या चौदा हजार कॉर्पोरेट कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकलं. कंपनीच्या एच आर डिपार्टमेंटच्या वरिष्ठ उपाध्यक्षा बेथ गॅलेटी यांनी ईमेलद्वारे लेटर पाठवून कर्मचाऱ्यांना याची माहिती दिली. तुमची कंपनीतली भूमिका आता संपली असं या ईमेलमधून कर्मचाऱ्यांना सांगण्यात आलं. सोबतच या कर्मचाऱ्यांचा कंपनीतला प्रवेश तात्काळ बंद करण्यात आला. जे कर्मचारी सध्या ऑफिसमध्ये आहेत त्यांना बाहेर पडण्यासाठी सिक्युरिटी मदत करेल असंही ईमेलमध्ये स्पष्ट करण्यात आलं. ज्या कर्मचाऱ्यांचा लेऑफ झाला त्यांना कंपनीतच दुसरा रोल शोधा असं अॅमेझॉनने म्हटलंय. यासाठी त्यांना नव्वद दिवसांचा वेळ दिला जाईल. पण ज्या कर्मचाऱ्यांना अॅमेझॉनमध्ये पुन्हा काम करायचं नाही त्यांना नव्वद दिवसांचा पूर्ण पगार देण्यात येईल. सोबतच या कर्मचाऱ्यांना सेव्हरन्स पे, आउट प्लेसमेंट सर्व्हिस आणि हेल्थ बेनिफिट्सही मिळतील. बेथ गॅलेटी यांनी अॅमेझॉनतर्फे एक निवेदन जारी केले. त्यात म्हटलंय की कर्मचाऱ्यांची कपात करण्याचा निर्णय आमच्यासाठी अवघड होता, पण ही कपात आवश्यक होती. कंपनीनं भविष्याचा विचार करून आणि सगळ्या गोष्टींचं काळजीपूर्वक विश्लेषण करून हा निर्णय घेतलाय. विविध माध्यमांतील बातम्यांनुसार अॅमेझॉनमधल्या लेऑफची ही फक्त सुरुवात आहे. कंपनी या वर्षभरात आपल्या तब्बल तीस हजार कर्मचाऱ्यांना कामावरून कमी करणार आहे. अॅमेझॉनच्या एकूण कॉर्पोरेट कर्मचाऱ्यांचा विचार केला तर ही संख्या दहा टक्क्यांच्या आसपास आहे. असं झालं तर हा अॅमेझॉनच्या इतिहासातला सर्वात मोठा लेऑफ ठरू शकतो. दोन हजार बावीसमध्ये कोरोना महामारीनंतर कंपनीनं आपल्या सत्तावीस हजारांहून अधिक कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकलं होतं. अॅमेझॉनच्या या लेऑफचा फटका भारतातल्या कर्मचाऱ्यांनाही बसलाय. एका अंदाजानुसार लेऑफ झालेल्या चौदा हजार कर्मचाऱ्यांमध्ये भारतातल्या आठशे ते हजार कॉर्पोरेट कर्मचाऱ्यांचा समावेश आहे.
काही रिपोर्ट्सनुसार येणाऱ्या काळात ही संख्या आणखीन वाढू शकते. विशेषतः फायनान्स, मार्केटिंग, ह्युमन रिसोर्स आणि टेक डिपार्टमेंटच्या कर्मचाऱ्यांवर याचा सर्वाधिक परिणाम होणार आहे. यामध्ये बहुतेक कर्मचारी असे असतील ते अमेझॉनच्या ग्लोबल टीमला रिपोर्ट करतात, म्हणजेच ज्यांचं काम आंतरराष्ट्रीय प्रोजेक्टशी संबंधित आहे त्यांनाही नोकरी जाण्याचा सर्वाधिक धोका आहे. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अमेझॉनमध्ये एवढा मोठा लेऑफ होण्यामागची कारणं काय? अमेझॉनच्या अधिकाऱ्यांनी याला स्ट्रॅटेजिक रिस्ट्रक्चरिंग असं नाव दिलं. त्यांचं म्हणणं आहे की कंपनीनं आता डिजिटल ट्रान्सफॉर्मेशन आणि ऑपरेटिंग खर्चावर लक्ष देणं सुरू केलं. या अधिकाऱ्यांच्या मते कंपनीच्या काही रिटेल क्षेत्रातली ग्रोथ अलीकडं कमी झाली आहे, पण खर्च सातत्यानं वाढतोय. त्यामुळे कंपनीला ले ऑफ सारखा निर्णय घेण्याची गरज पडली. मात्र जाणकारांच्या मते अमेझॉनमधल्या ले ऑफ मागे फक्त एवढं एकच कारण नाहीये, तर यामध्ये ए आय म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्सचीही भूमिका महत्त्वाची आहे. अमेझॉनमधला हा ले ऑफ काही अचानक झालेला नाही. कंपनीने याचे संकेत या वर्षीच्या जूनमध्येच दिले होते. कंपनीने म्हटलं होतं की येणाऱ्या काळात कर्मचाऱ्यांची संख्या कमी होऊ शकते, कारण कंपनीच्या कामात ए आयचा वापर मोठ्या प्रमाणात वाढलाय. अमेझॉनला आता जनरेटिव्ह आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर अधिक लक्ष द्यायचं आहे, त्यामुळे हा ले ऑफ करण्यात आलाय. ब्लूमबर्गच्या रिपोर्टनुसार लॉजिस्टिक्स, पेमेंट्स, व्हिडिओ गेम्स आणि क्लाउड कॉम्प्युटिंग सारख्या विभागांमध्ये सर्वाधिक कपात झाली, कारण यामध्ये ए आयचा वापर वाढलाय. अमेझॉनमध्ये आता इथून पुढे कोबोट्स आणि ए आयची भूमिका महत्त्वाची असेल. काही रिपोर्ट्सनुसार ही कंपनी आता कोबोट्सची संकल्पना स्वीकारणार आहे, म्हणजे कर्मचारी आणि रोबोट्स एकत्र काम करतील. याशिवाय कंपनी अमेरिकेत चार ठिकाणी दहा अब्ज डॉलर खर्चून डेटा सेंटर उभारते. ए आय आणि क्लाउड सुविधा मजबूत करण्यासाठी ही गुंतवणूक केली जाणार आहे. अमेझॉनच्या या लेऑफची चर्चा सध्या सोशल मीडियावरही चांगलीच सुरू आहे. अनेकांनी याला जागतिक मंदीचे संकेत असल्याचंही म्हटलंय. कोरोना महामारीनंतर अमेझॉननं बऱ्याच कर्मचाऱ्यांना कामावर ठेवलं होतं, मात्र आता कंपनीला हे परवडत नाहीये, त्यामुळे लेऑफची वेळ आल्याचं सांगण्यात आलंय. आता स्टेबल नोकरी मिळण्याचे दिवस संपले असून ही आधुनिक काळातल्या मंदीची सुरुवात असल्याचं काही जणांना वाटतंय. या स्थितीची तुलना दोन हजार आठ मध्ये आलेल्या जागतिक मंदीशी केली जाते. त्या काळी कॉम्प्युटर क्षेत्रात मोठी क्रांती झाल्यामुळे अनेकांच्या नोकऱ्या गेल्या होत्या. आता ए आयमुळे हे होत असल्याचं बोललं जात आहे. मोठमोठ्या कंपन्या आता ए आयवर अवलंबून राहत आहेत, यामुळे नोकऱ्यांवर गदा येत असल्याचं बोललं जात आहे. अमेझॉनचे सीईओ अँडी जेसी यांनी दोन हजार एकवीसमध्येच याचे संकेत दिले होते. त्यांनी जेफ बेझोस यांच्याकडून अमेझॉनची सूत्र घेतल्यानंतर म्हटलं होतं की येणाऱ्या काळात जनरेटिव्ह ए आय अमेझॉनच्या कामकाजाचा मुख्य आधार असेल, यामुळे भविष्यात कंपनीतल्या काही नोकऱ्या कमी होतील. ई कॉमर्स क्षेत्रातील सर्वात मोठी कंपनी असलेली अमेझॉन आता कमी लोक काम करतील अशी गोदामं बांधण्याची योजना आखते. ही गोदामं अतिशय फास्ट डिलिव्हरीसाठी डिझाईन केली जातील. कंपनीच्या रोबोटिक्स टीमनं जवळपास पंच्याहत्तर टक्के ऑपरेशन्स ऑटोमॅटिक करण्याची योजना आखली आहे. अमेझॉनमध्ये प्रत्येक वस्तू उचलण्यासाठी, पॅक करण्यासाठी आणि ते डिस्ट्रीब्यूट करण्यासाठी रोबोट्स कामाला असतील. यामुळे दोन वर्षात कंपनीची बारा पॉईंट सहा अब्ज डॉलर्सची बचत होण्याची अपेक्षा आहे. गेल्या वर्षीच अमेझॉननं अमेरिकेतल्या लुझियाना इथं त्यांचं सर्वात आधुनिक गोदाम सुरू केलं.
तिथे एक हजार रोबोट कामाला आल्यामुळं पंचवीस टक्के कर्मचाऱ्यांची कपात झाली. येणाऱ्या काळात ही संख्या आणखीन वाढण्याची चिन्ह आहेत. अमेझॉनच्या या निर्णयावर उलटसुलट प्रतिक्रिया उमटत आहेत. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शशी थरूर यांनी या निर्णयाविषयी चिंता व्यक्त केली. त्यांनी सोशल मीडियावर लिहिलं की आपण भविष्याकडे पाहतोय आणि ही गोष्ट खूप चिंताजनक आहे. या वर्षभरात फक्त अमेझॉनच नाही तर टेक्नॉलॉजी आणि I T सेक्टरमधल्या अनेक कंपन्यांनी परफॉर्मन्स चांगला असतानाही ले ऑफची घोषणा केली. मायक्रोसॉफ्टनं दोन हजार पंचवीसमध्ये जवळपास पंधरा हजार कर्मचाऱ्यांच्या कपातीची योजना जाहीर केली. मेटानंही अशीच पावलं उचलली आहेत. टी सी एस सुद्धा वर्षभरात बारा हजार कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकणार आहे. ॲक्सेंचरनेही गेल्या तीन महिन्यात जवळपास अकरा हजार कर्मचाऱ्यांना कामावरून कमी केले. हे सर्व असे कर्मचारी आहेत जे ए आयमुळे होत असलेल्या बदलांशी ॲडजस्ट होऊ शकत नाहीयेत. आता यामध्ये अमेझॉनचाही समावेश झालाय. या कंपनीतला ले ऑफ हा आत्तापर्यंतचा सर्वात मोठा ले ऑफ मानला जातोय. एकूणच काय तर दोन हजार पंचवीस हे वर्ष जगभरात होत असलेल्या ले ऑफमुळे अस्थिरतेचे हेलकावे खाते. ए आयचा वापर ठिकठिकाणी वाढल्यामुळं कंपन्यांवर नोकर कपातीची वेळ आली. अनेकांनी ही जागतिक मंदीची सुरुवात असल्याचंही म्हटलंय. पण यामुळे नव्या टेक्नॉलॉजीशी संबंधित असलेल्या क्षेत्रांमध्ये नोकऱ्यांची मागणी वाढेल असंही बोललं जात आहे. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं? अमेझॉनमधल्या ले ऑफचे परिणाम काय होऊ शकतात? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.